रस्ता तयार करा अन्यथा आंदोलन, असाच इशारा साक्री शहरातील नागाई कॉलनी, शिक्षक कॉलनी, भारतीनगर आणि छोरिया टाउनशिप येथील नागरिकांनी नगरपंचायतीला दिला आहे. रस्त्याच्या विकासाची मागणी करत नागरिकांनी नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी तुषार सोनवणे आणि नगर अध्यक्ष उषा पवार यांना निवेदन दिले. यावेळी नागरिकांनी मोर्चाकडून नगरपंचायतीसमोर घोषणाबाजी केली आणि प्रशासनाला घेराव घातला. सदर परिसरातील नागरिकांना शहरात येण्यासाठी, जाण्यासाठी रुग्णालय, शाळा आणि बाजार तसेच सध्या अंबापूर रस्त्याने मोठ्या वळसा घालावा लागतो. त्यामुळे महिला, विद्यार्थी आणि नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. पूर्वी पांडव लॉनच्या पाठीमागे मार्गाने ये जा सुरू होती. मात्र संबंधित प्लॉट धारकाने खोदकाम करून तो मार्ग बंद केल्याने नागरिकांची अडचण अधिकच तीव्र झाली आहे. लेआउटमध्ये खोल नाला आणि चढ उतार असलेली जमीन असल्याने रस्ता अद्याप वापरात येऊ शकलेला नाही. परिणामी आपत्कालीन परिस्थितीत रुग्णालयात पोहोचण्यास विलंब होतो, अशी तक्रार रहिवाशांनी केली. नागरिकांनी नगरपंचायतीने तातडीने स्थळ पाहणी करून नाल्यावर भरणी किंवा पूल बांधकाम करून रस्ता सुकर करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
वॉर्डमध्ये अं, नागई कॉलनी नागई कॉलनी या सर्व रहिवाशांची एक मागणी होती.
नागरिक कॉलनी.
तर आम्ही अं, माझ्याजवळ त्यांनी निवेदन दिलं, शिवसाहेबांना निवेदन दिलं, तर शिवसाहेबांनी आश्वासन दिलेले आहे त्यांना लेखी स्वरूपात चार साडेचार वाजेपर्यंत आणि क- तात्पुरता कच्चा रस्ता बनवण्याची मागणी केली रहिवाशांनी. नंतर मग ते पक्का रस्ता करून देणार आहे.
मॅडम, तुमच्या परीने पण आश्वासन द्या रहिवाशांना.
नाही, आणि मी तर प्रयत्नशील राहील.
हम्म.
अं, माझा प्रयत्न चालू आहे आणि स्वतः मी ते शिवसाहेबांना घेऊन येईल आणि माझ्या पर माझ्या परीने जे जे होईल ते कर मी नक्की करेल.
मॅडम, आता तुम्ही स्वतः नगराध्यक्ष आहात. खरं तर हा तुमच्या वार्ड नंबर तीनला न्याय मिळाला पाहिजे, कारण याच्या आधी देखील एकदा त्यांनी निवेदन दिलं होतं, परंतु ते निवेदन त्यांनी केराची टोपली दाखवली का मग तुमच्या वार्डात?
हो. ते मी त्यांना सांगितलेलं होतं, पण मला एन ओ सीच मिळत नव्हती त्यावेळेस. मग आता त्या मी मला दोन महिने झाले, पण मी आता प्रयत्नशील आहे आणि हे काम हाती घेतलेलं आहे तर ते पूर्ण करेलच.
बरं. कारण नागरिकांच्या मोठ्या अपेक्षा आता तुमच्याकडनं आहेत.
हो, नक्की नक्की. नागरिकांनी मला एवढं सपोर्ट केलेला आहे तर नागरिकांच्या तर इच्छा असतीलच माझ्याकडनं.
ओके, धन्यवाद. काही प्रकारे पाठपुरावा झालेला नाही.
ऐका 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 हा विषय आहे ना, याच्याबद्दल मला आयडिया नाही, त्यामुळे हा विषय घेऊ नका.
नाही, पण ते निवेदनात त्यांनी पत्र जोडलेलं आहे सर.
जोडलेला आहे, पण कसं आहे, बॅक डेटेड जे आहेत ना, त्याच्या मला कल्पना नाही त्या गोष्टीची, त्याच्यामुळे तो घेऊ नका असं.
सर, आत्तापर्यंत कधी आश्वासन आपण कधीपर्यंत करणार आहात पूर्ण?
यासाठी मी आमचे इंजिनियर आणि टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे अभियंता आहेत या यांची चर्चा करून आणि पक्का रस्ता बनवण्यासाठी निधीची उपलब्धता कशा प्रकारे होऊ शकते या गोष्टींवरच या गोष्ट हे काम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकते याची माहिती देतो.
Okay sir, thank you, thank you sir ji.
धन्यवाद. ठीक.